ज्यांनी केलंय ना त्याला गावात पाशी होईल तरच आम्ही अंतर्विधी करू पब्लिकच्या हवाली पाहिजे आम्हाला फक्त न्याय पाहिजे त्याला फक्त आमच्या जो आपण द्या आम्हाला न्याय हवा बस काहीच नको पाहिजे तीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीच झालेलं आहे जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही मात्र ज्याप्रमाणे एका दिवसात नोटबंदी होऊ शकते एका दिवसात लॉकडाऊन होऊ शकतं एका रात्रीत मुख्यमंत्री बसू शकतो तर नक्कीच अशा पद्धतीच्या कायद्यांना तिलांजली देऊन महिलांच्या सुरक्षेसाठी हा देश छत्रपती शिवरायांचा देश आहे हा देश प्रभू श्रीरामचंद्रांचा देश मालेगाव जवळ डोंगराळे परिसरात काही दिवसांपूर्वी ही अत्यंत भयानक घटना घडली होती या घटनेमुळे माणस तिला स्थानिक पोलिसांनी या प्रकरणी तत्काळ तपास करत विजय घरनार नावाच्या संशयित आरोपीला अटक केली पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अत्यंत वेगाने तपास सुरू केला आहे आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी नागरिकांनी कडक भूमिका घेतली आहे आरोपी વિજે ખેરનાતએલા માલેગા વિથીના આહાર ખજર કરનાતલી સરકારી પક્ષાચા વકીલાंनी આ प्रकरનાચા સખુલ તપાસ અને સંપૂર્ણ સત્ય બહાર કાઢનાસકથી પોલીસ કોઠડીચી માંગણી केली. શાસ્નાને અને કાયદાને દગણ કેવા અન્ય હત્યાત આરોપીचे કપડે તસ સિતર કોનાસે પુરાવે પોડમે આજુર જમા કરાયછે અસલાને ન્યાયાલયે પોલીસાંચી માંગણી માન્ય केली. न्यायालयाने आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे या दरम्यान पोलीस आरोपीची कसून चौकशी करतील जेणेकरून या क्रूर कृत्यामागील सर्व बाजू आणि हेतू स्पष्ट होतील माझ्यासोबत बोल मालेगाव मध्ये या घटनेबद्दल प्रचंड संताप आहे पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी सरकारने हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची तयारी दर्शवली आहे या नराधमाला त्वरित आणि कठोर शिक्षा मिळावी यासाठी आपण सर्वांनी आवाज उठवणे गरजेचे आहे अशाच नवनवीन बातम्या आणि महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या सोबत राहा विश्वास ठेवून धन्यवाद मालेगाव वकील संघाने यापूर्वीच अशा प्रकारचा निर्णय घेऊन कोणत्याही प्रकारे मिळणार नाही अशाच प्रकारची भूमिका घेतलेली आहे या उलट मालेगाव वकील संघाने पीडितेच्या बाजूने पीडितेला न्याय मिळावा म्हणून स्वतःहून आम्ही ज्येष्ठ विधीज्ञांची नेमणूक करून त्या ठिकाणी ज्येष्ठ विधिज्ञांनी देखील आरोपीला पोलीस कस्टडी मिळावी म्हणून काल प्रयत्न केलेले होते मालेगाव वकील संघ नेहमीच पीडितेच्या बाजूने उभा आहे झालेली घटना अतिशय निंदनीय आहे तरी आपण घटनेवर आणि न्याय देवतेवर विश्वास ठेवा अपराध्याला कोणत्याही प्रकारे अभय मिळणार नाही अशाच प्रकारे या ठिकाणी कार्यप्रणाली राबवण्यात आलेली आहे मान्य नामदार दादाभाऊ भुसे साहेब यांनी देखील या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून दोन महिन्याच्या आत अपराध्याला शिक्षा होईल अशा प्रकारे कार्यप्रणाली राबवण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न प्रयत्न देखील संपूर्ण प्रशासन करत आहे या ठिकाणी मालेगाव वकील संघ देखील अशा प्रकारे पूर्ण सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी देणार आहे आणि निश्चितच फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून पीडितेला न्याय मिळेल आणि अपराध्याला कठोरातली कठोरी शिक्षा होईल अशाच प्रकारे या ठिकाणी न्याय देवता काम करणार आहे आपण काय म्हणाल एकीकडे न्यायालयामध्ये न्या, केस पेंडिंग असताना अजून खटला पण नाही झालेला आहे ज्या पद्धतीने आज जमाव हात घुसला हा कोर्टाचा अवमान मानला जाईल नाही नक्कीच जनतेचा आक्रोश हा धरता येईल मात्र ज्याप्रमाणे एका दिवसात नोटबंदी होऊ शकते एका दिवसात लॉकडाऊन होऊ शकतं एका रात्रीत मुख्यमंत्री बसू शकतो तर नक्कीच अशा पद्धतीच्या कायद्यांना तिलांजली देऊन महिलांच्या सुरक्षेसाठी हा देश छत्रपती शिवरायांचा देश आहे हा देश प्रभू श्रीरामचंद्रांचा देश आहे लंका जागणारा देश आहे औरंगेबचा खात्मा करणारा देश आहे अशा देशामध्ये जर अशी पद्धत होत असेल महाभारत करणारा हा देश आहे आणि जर या आपल्या स्त्रिया सुरक्षित नसतील तर नक्कीच हे निषेधार्ह काय कायदे आता बंद केले पाहिजेत आणि महिला सुरक्षेसाठी तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे फास्ट्रॅक कोर्टामध्ये तरी काय गोडगाव तालुका भडगाव आणि जिल्हा जळगाव मधले कल्याणी पाटील ही देखील एक बालिका होती त्या बालिकेची देखील केस मध्ये चालू आहे म्हणे अद्याप दोन वर्ष झाले अजून सुद्धा तिला न्याय मिळत नसेल तर मग ट्रॅक कोर्ट म्हणजे नक्की काय याचा शासनाने आणि कायद्याने यामध्ये तरतूद झाली पाहिजे आणि दोन महिन्याच्या आत अशा आमच्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे अशी मी मागणी करतो एकूणच आपण बघितलं असेल नागरिकांसोबत वकिलांचे जे भावना ते संतप्त आहेत कारण जे नागरिक कोर्टात घुसले त्यांचा एका प्रकारे न्याय लवकर मिळावा यासाठी तो प्रयत्न आहे तो दबाव आणण्याचा प्रयत्न नव्हता फक्त त्यांचा एक जे भावना आहे त्याचा तो उद्रेक होता